नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा मजेशीर विषय आहे तो म्हणजे भाग्यवान महिलांचा तळपाय कसा असतो. लक्षात घ्या मित्रांनो, शरीराचे वेगवेगळे अवयव असतात, शरीराची एक देहयष्टी असते, प्रत्येकाची एक देहबोली असते, एक विचार असतात. शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवरनं माणसाचा स्वभाव कळत असतो. लक्षात घ्या, माणूस कसा असेल, त्याची पर्सनॅलिटी कशी असेल हे सुद्धा कळत असतं. पूर्वीच्या अनेक शास्त्र आहे आपलं, पूर्व परंपरागत शास्त्र आहेत, समुद्रशास्त्र, अशा अनेक शास्त्र आहेत आपले मित्रांनो, का त्याच्यामध्ये काही वर्णनं आहेत. लक्षात घ्या, स्त्रियांबद्दलची आहे, पुरुषांबद्दलची आहे, त्याचा हात कसा असला पाहिजे, नाक, चेहरा कसा असेल. तशाच पद्धतीने मित्रांनो तळपाय तळपाय कसा असेल किंवा भाग्यवान महिलांचा, आज आज स्पेसिफिक विषय मित्रांनो, त्याच्यामुळे भाग्यवान महिलांचा तळपाय कसा असतो लक्षात घ्या. पुरुषांचा जर आपण असा विचार केला का भाग्यवान व्यक्तींचा तळपाय कसा असेल मित्रांनो, तर त्याच्यात फारसा फरक नाही, परंतु तळपायसुद्धा एक सारखा नसतो. लक्षात घ्या, काही लोकांचा तळपाय लक बघितला असेल तर तो लंबा चौडा असतो. लक्षात घ्या, काहींचा तळपाय हा चौकोनी असतो, काहींचा असा पुढे थोडा निमुळता असतो, काहींचा पुढच्या बाजूला मोठा ब्रॉड असतो. लक्षात घ्या, काही लोकांचा सप पस आपण त्याला पसरट पाय असतो, त्याला सपाट पाय असणं असं म्हणतो, महिलांचा पण असतो. लक्षात घ्या, काही सपाट पाय असतो. काही लोकांचा तळपाय जर बघितला असेल मित्रांनो तर त्याच्या खालच्या बाजूला असा खोलगट भाग असतो. लक्षात घ्या. आणि काही महिलांचा जर आपण म्हणतो ना, मग भाग्यवान महिला कशा आपण ठरवू शकतो किंवा कशा असतात त्या लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का भाग्यवान महिलांचे पाय हे छोटे असतात. लक्षात आकार, जसं आपण गोष्टीमध्ये ऐकले, जसं सिंड्रेलाचा आपण उदाहरण आपण बघितलं असं आपण त्याची गोष्ट ऐकलेली आहे, तर पाय हा छोटा असतो आकारानं. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे का त्या तळपायाला एक खोलगट भाग असतो, मधोमध असा उंचवटा असतो. लक्षात घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, भाग्यवान जी महिला असते तिचे जे बोटं असतात, पायाची सगळी बोटं, चारी बोटं आणि पायाजवळचा जो अंगठा असतो, ही बोटं समप्रमाणात असतात. कुठली बोटं अशी एकदम छोटी आणि एकदम मोठी नसतात. लक्षात घ्या. आणि मग अशी अंगठा आणि अंगठ्या शेजारील बोट आणि त्याच्या समोरची जर बोटं असे एका रेषेमध्ये असतील मित्रांनो, आणि अतिशय सुरेख सुंदर आणि छोटा तळपाय असेल मित्रांनो, तर अशा खोलगट जो मधला भाग असतो लक्षात घ्या, तळपायाचा खोलगट असेल किंवा खोल असा उंचवाटा असेल मध्या मधल्या भागामध्ये, तर अशा महिला भाग्यवान म्हणून मानल्या जातात. लक्षात घ्या. आणि हे होतं मित्रांनो भाग्यवान महिला कशा ओळखाव्या त्यांच्याबद्दलचे काही व्यक्तिविशेष. आणि अशा प प्रकारचं जर जे पाऊल असतं ज्या महिलांचं असतं मित्रांनो, तर त्यांना आपण भाग्यवान म्हणतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.